Preview.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
सकाळी दहा वाजताच्या सुमारास प्रशांत ठाकूर हे व्यक्ती एम आय डी सीमधील वेरिंटो कंपनीमध्ये कर्मचारी आहेत. याच व्यक्तीच्या मोबाईल फोनवर व्हॉट्सॲपद्वारे कॉल करून दिल्लीसह चार ठिकाणी बॉम्बब्लास्ट करण्याची धमकी देण्यात आली. मजुराने भीतीपोटी नांदगाव पेठ पोलीस स्टेशनला कळवली असता आता पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. सध्या या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली असून तपास सुरू असल्याची माहिती नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र आंबोरे यांनी दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती. अशाच प्रकारच्या बातम्या मिळण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज सकाळी दहा वाजताच्या दरम्यान एम आय डी सीमध्ये व्हेरिटो कंपनी आहे गारमेंटची, त्यामध्ये काम करणारा वर्कर आहे प्रशांत पंचानन ठाकूर. याला दहा वाजताच्या सुमारास त्याच्या मोबाईलवर कॉल आला. व्हॉट्सअप कॉल होता, नाईन टूने सुरुवात, की मैं पाकिस्तान आर्मी से बोल रहा हूँ और दिल्ली आणि तीन चार ठिकाणी हम बॉम्ब ब्लास्ट से उड़ा देंगे, उन पर बमबारी करेंगे. ऐसे उसे जानकारी मिलने पे वो एकदम घबरा गया और उसने कंट्रोल को जानकारी दी. त्याने नंतर आम्हाला कंट्रोलला माहिती दिली एकशे बाराला. एकशे बारावर जसे आम्हाला माहिती मिळाले तसंच आम्ही C R mobile, beat marshal आणि डी ओ रवाना केले त्या ठिकाणी कॉलरकडे. त्याला आम्ही पोलिस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलिस स्टेशनला आम्ही इन्क्वायरी केली. जो ज्या नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला होता तो नंबर आम्ही सायबर ब्रँचला प्रोव्हाइड केलेला आहे. पुढे त्या नंबरबद्दल इथे माहि माहिती घेण्यात येत आहे. आणि यामध्ये माननीय zone two sir, zone one sir, Sagar Patil sir, A C P Frezarpura sir, Pundkar sir यांनी स्वतः इन्क्वायरी केलेली आहे. आणि C I D, A T C, I B, crime branch हे पण यामध्ये तपास करत आहे. माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व कारवाई तपास करत आहोत. याला प्रशांत ठाकूरला जो कॉल आला यामध्ये दिल्ली आणि इतर शहरं असं मेन्शन केलेलं आहे, अमरावती शहराचं नाव मेन्शन केलं नाही. नाही, सध्या त्याबद्दल काही सांगता येणार नाही आणि याचाच नंबरवर का कॉल आला याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आहे आम्ही सर्व वरिष्ठ संस्था आणि वरिष्ठ अधिकारी यांना याबाबत इन्फॉर्म केलेलं आहे. नागरिकांनी कोणतेही अनॉनिमस कॉल जे येतात तर असे कॉलला त्यांनी पॅनिक न होता संयमाने रिस्पॉन्स करायला पाहिजे. कोणताही कॉल अशा पद्धतीचा कॉल आल्यास त्यांनी पोलीस कंट्रोल रूमला याबद्दलची माहिती द्यावी, म्हणजे पोलीस तात्काळ त्यावर अंमलबजावणी करतील.
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन। जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है। यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है। रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते। इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं.